पती आणि पत्नीची आर्थिक तसेच सामाजिक स्थिती समान असेल तर पत्नीला पोटगी देण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. विभक्त पतीकडून पोटगी मागण्यासाठी एका महिलेनं दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हा निर्णय दिलाय. संबंधित प्रकरणात पती आणि पत्नी दोघेही सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. महिला स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास सक्षम असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवत हा निर्णय दिलाय. न्यायमूर्ती अभय एस ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. याचिकाकर्त्या पत्नी आणि प्रतिवादी पती दोघेही समान पदावर असल्यामुळं ही विशेष याचिका फेटाळण्यात येत आहे, असं न्यायालयानं आपल्या संक्षिप्त आदेशात स्पष्ट केलंय. पत्नी स्वावलंबी असेल आणि स्वतःच्या उत्पन्नावर उदरनिर्वाह करू शकत असेल तर पोटगी देण्याची जबाबदारी पतीवर राहणार नाही, असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. पतीचे मासिक उत्पन्न सुमारे एक लाख रुपये आहे, तर महिलेचे उत्पन्न सुमारे साठ हजार रुपये इतकं आहे. आपण कमावते असलो तरी आपल्याला पोटगी मिळण्याचा अधिकार असल्याचा दावा या महिलेनं केला होता. तथापि दोघांची स्थिती समान असल्यानं पोटगी देण्याची गरज नाही, असा युक्तिवाद पतीचे वकील शशांक सिंह यांनी न्यायालयासमोर केला. त्यावर पत्नीने मी कमावते असले तरी पोटगी मिळण्याचा मला हक्क आहे, असा दावा केला होता. मात्र दोघांची आर्थिक स्थिती समान असल्याचं स्पष्ट करून पोटगी देण्याची गरज नाही, असा युक्तिवाद न्यायालयात केला. या दाव्याची पुष्टी करण्यासाठी न्यायालयानं पती पत्नीला मागील वर्षभराच्या पगाराच्या पावत्या सादर करण्याचे निर्देश दिले होते. कनिष्ठ न्यायालयासह मध्य प्रदेश उच्च न्यायालयानेही महिलेची पोटगी संबंधीची याचिका फेटाळल्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं. स्वावलंबी महिलांच्या हक्कासोबतच आर्थिक समानतेच्या दृष्टिकोनातूनही सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. पती पत्नी दोघांची आर्थिक स्थिती समान असेल तर कोणीही दुसऱ्यावर अवलंबून राहू नये, असं या निकालातून स्पष्ट होत आहे.